गणेश विसर्जनाच्या वेळी गडगा नदीत वाहून गेलेल्या तरुणाचा मृतदेह अखेर 2 दिवसाच्या अथक प्रयत्नानंतर शोधण्यात बचाव पथकाला यश आलं आहे. ही घटना नेमकी कशी घडली आणि प्रशासनाने यावर काय पावले उचलली, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
गडगा नदी जिथे गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा उत्साह असतो, पण यावेळी याच नदीत एक दुर्दैवी घटना घडली. 30 वर्षीय अनिल गणेश माकोडे हा तरुण गणपती विसर्जनासाठी नदीकाठी गेला होता. अचानक पाण्याचा प्रवाह वाढला आणि अनिल त्यात वाहून गेला. गावकऱ्यांनी तात्काळ शोध मोहीम सुरू केली. ही माहिती मिळताच पोलीस आणि प्रशासकीय अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. कुसुमकोट बुद्रुक येथील गावकरी अनिल सुखरूप परत यावा यासाठी प्रार्थना करत होते. जिल्हा शोध व बचाव पथक, आपत्ती मित्र आणि स्थानिक तरुणांनी मिळून शोधकार्य सुरू केलं. 2 दिवसांच्या अथक प्रयत्नांनंतर अखेर बचाव पथकाला यश आलं. अनिलचा मृतदेह नदीपात्रात सापडला. देवानंद भुजाडे, विशाल निमकर, अर्जुन सुंदरडे, महेश मांदाडे, दीपक चिल्लोरकर, सुरेश पालवे, नागेश बेठेकर आणि साजन तारेकर या टीमने हे शोधकार्य यशस्वी केलं. ही घटना सर्वांनाच हळहळ लावून गेली.
ही दुर्दैवी घटना आपल्याला एक गोष्ट शिकवते की कोणत्याही धार्मिक विधी असो, आपण निसर्गाच्या नियमाचे पालन केले पाहिजे आणि सुरक्षिततेची पूर्ण काळजी घेतली पाहिजे. प्रशासनाने केलेल्या या प्रयत्नाचे कौतुक करायलाच हवं. या घटनेने गणेशोत्सवावर एक दुःखदायी सावट आला आहे.